Institute for Studies in Design and Technology अर्थात आय एस डी टी या संस्थेच्या फॅशन डिझायनिंग आणि इंटेरियर डिझायनिंग विद्यार्थ्यांच्या कलाकृतींचे वार्षिक प्रदर्शन स्वानुभव दोन हजार चोवीसचे आयोजन बावीस आणि तेवीस जून रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सात या वेळेत करण्यात आले आहे, अशी माहिती संस्था संचालिका पूजा देशमुख यांनी दिली. एस एन डी टी महिला विद्यापीठ मुंबई यांच्याशी संलग्न असलेल्या आय एस डी टी संस्थेमार्फत प्रतिवर्षी विद्यार्थ्यांच्या कलाकृतींचे प्रदर्शन आयोजित केले जाते. यावर्षी आयोजित करण्यात आलेल्या प्रदर्शनाचे उद्घाटन बावीस जून रोजी सकाळी नऊ वाजता the institute of Indian आर्किटेक्टच्या नगर शाखेचे अध्यक्ष आर्किटेक्ट प्रल्हाद जोशी आणि इन्स्टिट्यूट ऑफ इंडियन इंटेरियर डिझायनर्सच्या नगर शाखेचे अध्यक्ष अजय अपूर्वा यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आय एस डी टीचे संस्थापक अध्यक्ष विनायकराव देशमुख हे भूषवणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आय एस डी टीचे संस्थापक अध्यक्ष विनायकराव देशमुख हे भूषवणार आहेत. नगरकरांनी आवर्जून या प्रदर्शनास भेट द्यावी असे आवाहन आय एस डी टी संस्थेच्या वतीने करण्यात आले. या संदर्भात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनायकराव देशमुख यांनी अधिक माहिती दिली.
Institute for Studies in Design and Technology अर्थात आय एस डी टी या संस्थेच्या वतीने दरवर्षी फॅशन डिझायनिंग आणि इंटेरियर डिझायनिंगच्या विद्यार्थ्यांनी वर्षभर तयार केलेल्या कलाकृतींचं प्रदर्शन आयोजित केलं जातं. हे प्रदर्शन नगर जिल्ह्यामध्ये स्वानुभव या नावाने प्रसिद्ध असून दोन हजार तेवीस चोवीस पंचवीस या वर्षासाठीचं हे प्रदर्शन आता बावीस आणि तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेलं आहे. प्रामुख्याने या प्रदर्शनाचा उद्देश असा आहे की विद्यार्थी, पालक, interior designers, architect, engineers, contractors या सगळ्यांना या संस्थेमधनं कशा प्रकारचे विद्यार्थी तयार होतात याची थोडीशी ओळख व्हावी, हा एक त्याच्यामध्ये उद्देश असतो. आणि दुसरा उद्देश, विद्यार्थी जे काही वर्षभर निर्माण करतात त्यांना मार्केट उपलब्ध करून देणं हा एक त्याच्यामध्ये भाग असतो. या वर्षीच्या प्रदर्शनामध्ये मुलांच्यासाठीचे वेगवेगळ्या प्रकारचे कपडे, ज्याला किड्स वेअर आपण म्हणतो, वेस्टर्न आउटफिट्स म्हणतो, स्कर्ट्स असतील, टी शर्ट्स असतील, लेडीजचे गारमेंट्स असतील, हे विद्यार्थ्यांनी तयार केलेले आहेत आणि त्याचा डिस्प्ले या प्रदर्शनामध्ये केलेला आहे आणि अत्यंत माफक अशा दरामध्ये ते सर्व वस्तू ह्या विक्रीसाठी देखील उपलब्ध आहेत. याशिवाय इंटिरियर डिझायनिंगच्या विभागामध्ये विद्यार्थ्यांनी निवासी आणि व्यावसायिक अशा दोन्ही क्षेत्रातील वेगवेगळ्या प्रोजेक्टचं सादरीकरण केलेलं आहे आणि त्यांच्या नवीन नवीन कल्पना त्याच्यामध्ये मांडलेल्या आहेत की नवीन युगाशी जुळून घेताना कशा प्रकारचं डिझाईन असलं पाहिजे याबाबत देखील मुलांना शिकवलं जातं आणि त्याचं सादरीकरण या निमित्तानं होतं. दोन दिवस चाललेलं हे प्रदर्शन अत्यंत महत्त्वाचं असं आहे आणि हे सर्व नागरिकांसाठी विनामूल्य आहे. आमचा मागच्या काही वर्षातला अनुभव आहे की विद्यार्थी एक वर्ष पूर्ण केल्यानंतरच अर्थार्जन करू शकतात. म्हणजे एक वर्षानंतर ते ताबडतोब इंटर्नशिप करू शकतात. काही विद्यार्थ्यांना ऑर्डर्स मिळतात, काही मॉल्समधनं ऑर्डर्स मिळतात, कंपन्यांच्या ऑर्डर्स मिळतात. आणि मला अत्यंत आनंद याच्यासाठी होतो की दहावीनंतर दोन वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये दोन वर्षामध्ये विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात, हा अत्यंत आनंदाचा भाग आहे. आणि म्हणून माझी नगर जिल्ह्यातल्या आणि नगरकरांना विनंती आहे की विद्यार्थी आणि पालकांनी पारंपरिक पद्धतीकडे न जाता या थोड्याशा व्यावसायिक शिक्षणाकडे वळावं आणि या दोन दिवसाच्या प्रदर्शनामध्ये म्हणजे बावीस जून दोन हजार चोवीस आणि तेवीस म्हणजे उद्या आणि परवा हे दोन दिवस सकाळी दहा ते संध्याकाळी सात या वेळेमध्ये आय एस डी टीचं जे मुख्य कार्यालय आहे, जे लाल टाकीला हार्मोकेअर लॅबच्या समोर आणि निर्मल चेंबरच्या स मागे या ठिकाणी हे प्रदर्शन आयोजित केलं आहे. माझी सर्व नगरकरांना विनंती आहे की आपण या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि आपल्या पाल्यांचं भवितव्य उज्ज्वल करण्याच्या दिशेनं आपण मार्गक्रमण करावं. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.